फोडीवर टाकायची. त्यांना घालायचं. काय किडा मुंगी जायचं भीती नसते.
आज आपण पाच किलो कैरीचं एकदम कमी तेलातलं आणि पिवळं पहिलाच जुन्या पद्धतीचं खारं लोणचं असायचं नाही खारातलं, तसं आज का नाही अचूक प्रमाणात करून दाखवणार. आता पाच किलो कैरीचं आपण लोणचं घालणार आहे ना, तर त्याला किती मसाला घ्यायचा म्हणजे आपलं दोन वर्ष लोणचं खराब होणार नाही. जशाच्या तशा फोडी राहत्या तशा घट, असं बिलबिलीत किंवा पाणी सुटल असं काही सुद्धा होत नाही, बुरशी येणं काही सुद्धा असं होत नाही. हे मी पाच किलो कैऱ्या घेतल्या त्या, हे कसं आहे बघा, घट्ट झार असं का नाही घट्ट घट्ट बघून घ्यायचं, असं जरा जरा बिलबिलेलं असलं की घ्यायचं नाही. हे कसं घट्ट आणि लगेच कैऱ्या कळत्यात लोणच्याच्या, असं जरा काळपट जास्त हिरवट असतं ह्याच्यावरच कैरी घ्यायची. लोणच्याची कैरी कशी वळखायची, ही देठाचा भाग आत जातोय आणि हे बाजूचं का नाही वर येते, मग समजायची तयार आहे लोणच्यासाठी. कैऱ्यासनी चीक लागलेला असतोय म्हणून का नाही हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायच्या कैऱ्या. लोणच्याच्या कैऱ्या बाजारात आणा किंवा झाडावरच्या काढल्या असल्या का नाही लगेच तुम्ही का नाही असं लोणचं घालायचं नाही, पाण्यात रात्रभर ठेवायचं. का कैऱ्यात भरपूर उष्णता असत्या आणि आता उन्हाळ्याचं पण दिवस चालू आहे ती, म्हणून का नाही रात्रभर ठेवायचं, त्यातलं उष्णता पूर्ण कमी होत्या, नाहीतर लगे लगे घातलं की लगेच लोणचं खराब. लोणच्याच्या कैऱ्या का नाही मार्च एप्रिलमध्ये घ्यायच्या नाहीत, मे मध्येच घ्यायच्या, म्हणजे तयार आंब असते ती, नाहीतर एप्रिल मार्च मध्ये घेतल्या की ती कवळ्या असत्यात, मग लोणचं टिकत नाही वर्षभर. आता मे मध्ये कसं तयार झालेल्या कैऱ्या असत्यात आणि कैऱ्या घेताना पांढरं बघूनच आत आंब घ्यायचं कैऱ्या, नाहीतर साधारण पिक पिवळं झालेलं असतं त्याचं लोणचं अजिबात टिकत नाही. घट्ट का नाही असं पांढरं बघूनच कैऱ्या घ्यायच्या. आता बाजारात भरपूर काय काय आंब्या कैऱ्या येतात लोणच्याच्या, पण आपण घेताना का नाही देशी आंब्याच्याच कैऱ्या घ्यायच्या. रायवळ म्हणून एक कैरी असत्या, ते लोणच्याचेच असते, ते बघूनच आपण घ्यायचं. आणि आजकाल बाजारात फोडून सुद्धा आपल्याला आंबा दाखवतात, त्या लगेच आपल्याला त्यावरनं कळते की आंबा लोणच्याचा आहे का कशाचा आहे. तुम्ही आता कुठल्या पण आंब्याचं लोणचं घाला, होतंय लोणचं, पण चवीला पण लागत नाही आणि ते वर्ष दोन वर्ष आंब्याचं लोणचं टिकत पण नाही.
असा आडवा आंबा ठेवायचा, उभा आंबा ठेवायचा नाही, नाही साल एकीकडं आणि कुई एकीकडं होता, आणि जोरात ह्याला असा मारायचा. हे बघा कसा आंबा व्यवस्थित कट झाला का नाही, कुठं कुई एकीकडं नाही का साल एकीकडं नाही, ते व्यवस्थित असं आंबा सगळं कट करून घ्यायचं. आणि मधली पण कुई आपल्याला लोणच्याला येत्या बरं का, ही कुया आपण आणि भाग करून घ्यायचा असं.
हो काय तुम्हाला जशा फोडी पाहिजेत का नाही तशा बारीक मोठ्या केला तर पण चालतंय. हो काय अशा हे का
सगळ्या अशा आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या. हो काय लहान मोठ्या अशा, आणि त्याच्या काय काय कोया पण अशा ठेवायच्या. हो काय एक एक आंबा फोडल्यानंतर का नाही कोई काळी असत्या, मग हे का नाही सगळं चमच्यानं काढून घ्यायचं असं सगळं काळं. कॉटनच्या कापडानं सगळ्या फोडी पुसून घ्यायच्या, का काळं लागलेलं असतंय काय तर हे असं सगळ्या व्यवस्थित फोडी पुसून घ्यायच्या. आता आंबा आपण फोडून फोडी केल्या का नाही तर ह्याला लगेच असं हळद मीठ लावून का नाही निकळ्या बुट्टीत पाणी गळायला ठेवायचं रात्रभर, म्हणजे त्यातलं सगळं का नाही पाणी निघून जात. आणि लगेच तुम्ही आंबा फोडला असा फोडी केल्या आणि लगेच लोणचं घातलाय तर ते वर्षभर लोणचं टिकत नाही, खराब होतंय. असं बीळ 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 असं बिलबिलीत फोडी होत्या, म्हणून त्यातलं सगळं पाणी जाऊन द्यायलाच लागतंय. आणि थोडं सुती कापडावर असं पसरायच्या फोडी आणि मग लोणचं घालायचं. थोडीशी हळद घेतल्या, ही सगळ्या फोडीवर टाकून घ्यायची आंब्याच्या, असं पसरून हळद टाकायची. हळदीला किंवा मिठाला अंदाज नसतोय, आपल्या अंदाजानुसारच ह्याच्यावर टाकायचं. आता हे मीठ ह्याच्यावर टाकायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला मीठ किंवा हळद कमी वाटली तर आणि वरण घातला तर पण चालतंय. ही निखळी पाटी आहे, ह्याच्यातच फोडी असं का नाही ठेवायच्या, म्हणजे खाली पाणी ह्याचं निघून जातंय. आणि ह्याचं जायला खाली टप ठेवायचं आणि ह्याच्यावर बुट्टी ठेवायची, म्हणजे पाणी गळतंय खाली. ह्याच्यावर झाकून ठेवूया. फोडीसनी पाणी सुटलं, हे जरा मऊसर झालं या लोणच्यानं हळदीनं. आता हे रात्रभर ठेवलं होतं तर पाणी खाली साठलंय का बघू. हो काय असं पाणी का नाही मिठाचं आणि हळदीचं ह्या फोडीतलं गळून रात्रभर जातं या. हो काय आता ह्याला हळद मीठ लावल्यावर रात्रभर पाण्यात ठेवलं होतं का नाही, पाणी दाखवलं, तर आता ह्या फोडी का नाही थोड्याशा सुकवून घ्यायच्या, म्हणजे राहिलेलं पाणी पण ह्याचं सुकतं या. अशा जरा फॅन खाली किंवा सावलीत अशा फोडी जरा सुकवून घ्यायच्या.
आता हे बघा फोडी पूर्ण सुकल्या, थोड्या उन्हात थोड्या वा सावलीत सुकवल्यात, पूर्ण ह्याचं पाणी गेलंय. आता
लोणच्यासाठी मसाला तयार करायच्या अगोदर तेल गरम करून घ्यायचं. मसाला तयार होईपर्यंत का नाही तेल थंड होतं या, म्हणजे लगे लगे ह्याच्यात घालाय होतंय. गरम गरम तेल घालायचं नाही, नाहीतर फोडी गरम तेलानं कुजल्यासारख्या होत्या.
अर्धा किलो तेल का नाही गरम करत ठेवायचं. हे तेल गरम झालं का नाही ह्याच्यात हे हिंग टाकायचा.
एक पन्नास ग्रॅम हिंग घेतला. हे काही हिंग कसा फुगून वर आलाय बघा. आता समजायचं तेल चांगलं गरम झालंय, खाली उतरून घेऊया. थंड का नाही करायला ठेवून द्यायचा, असंच ह्याच्यात हिंग ठेवायचा म्हणजे हिंगाचा वास सगळा तेलात उतारतो.
तेल थंड होईपर्यंत का नाही मोहरी आणि मेथी चांगली भाजून घेऊया.
एक अर्धा किलो मोहरी घेतल्या. मोहरीचा चाट चाट आवाज येईपर्यंत चांगली मोहरी भाजून घ्यायची. चट चट आवाज आला की समजायचं मोहरी चांगली भाजायला आली. आता अडीचशे ग्रॅम मेथी घ्यायची. आता मेथी थोडी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. भाजली की मेथीचा पिवळा कलर जातो, लालसरपणा येतो. एक वाटी जिरं घेतले ती, हे पण चांगलं भाजून घ्यायचं.
मेथी आणि मोहरी व्यवस्थित भाजून घेतल्या. आता त्याची डाळ पाट्यावर करून घेऊया. मोहरी पाट्यावर वाटताना का नाही असं पांढरं कापड किंवा पांढरं पोतं ठेवायचं. मोहरी वाटताना डाळ इकडं तिकडं मोहरी सांडत्या म्हणून हे खाली काहीतरी ह्याच्यात ठेवायचं. थोडी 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 घेऊन मोहरीची डाळ करायची, कारण मोहऱ्या का नाही अशा पाट्यावरनं वरंगाळत्यात.
आपण पाट्यावर मसाला वाटतोय अशी मोहरी घास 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 वाटायची नाही, अलगद पा वरवटा फिरवायचा म्हणजे त्याची डाळ होत्या.
पाट्याच्या पुढं सूप ठेवायचं आणि ही डाळ ह्याच्यात ढकलायची अशी. देशी मोहरी असल्यामुळं का नाही बारीक असते आणि ती लगेच का नाही बारीक होत्या.
असं सगळे डाळ करून घ्यायची बघा. हो काय, त्याच पाट्यावर थोडी मेथी वाटून घ्यायची, थोडी थोडी करून वाटायची.
मेथी पण का नाही घबरं घबरच वाटून घ्यायची, लय बारीक करायची नाही पिठासारखी.
तेल थंड झालं, ह्यातला हिंग काढून घ्यायचा. ती हिंग तळल्याला थोडा का नाही बारीक करून घ्यायचा.
आता मोहरी पाट्यावर बारीक केली, आता आपण पाक करून घेऊया. असं घोळलं म्हणजे फलपाट मोहरी येते ती लोकांनी. असं सगळं का नाही फलपाट काढायचे नाही ते, त्यात मोहरी बी असत्या म्हणून का नाही निम्मी मोहरी निम्मी डाळ असली म्हणजे लोणच्यात घालाय येते चांगलं.
मोहरी पाट्यावर वाटल्या का नाही त्यात मेथी पण पाट्यावर वाटलेली मिक्स करायची. मेथी मोहरी ह्या सुकलेल्या आंब्याच्या फोडीवर टाकायची. आंब्याच्या पहिला फोडीला आपण हळद आणि मीठ लावली होती, त्यामुळं आता ह्याच्यात एक किलोचं मीठ घाला.
ह्याच्यावर अर्धा किलो मीठ टाकून घेणार आहे.
जुन्या पद्धतीचा आपण खारातलं पिवळं लोणचं घालायला लागलोय. पहिला कसं खारातलं मोठ्या मोठ्या फोड्या असायच्या, मडक्यात लोणचं असायचं, एक फोड घेतली तर सरत नव्हतं, एवढ्या एवढ्या मोठ्या फोड्या असायच्या. आई आमचं आजी आई आम्हाला गाडग्यासने हात लावून द्यायचा नाही, कसलं पण हात घालताय खराब होईल म्हणून. आता बघा एवढ्या एवढ्या फोडी असत्या त्या. आणि ही खारातलं लोणचं पिवळं घालायला लागलोय त्यामुळं का नाही मी तिखट वापरणार नाही. पहिला पण फोडीसनी हळद लावलेली होती, आता मी हळद एवढी घेतल्या. ही देशी लसूण बारीक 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 कुड्या आहेत त्या बघा. हे बारीक करून चेचून घ्यायचा नाही, अखंडच कुड्या टाकायच्या. शक्यतो का नाही बंदरी लसूण लोणच्याला वापरायचाच नाही, मोठ्या मोठ्या कुड्या असतात. देशी लसूणच वापरायचा म्हणजे त्याचा वास पण चांगला येतो या. आणि बारीक बारीक कुड्या असतात त्या लोणच्याबरोबर आपण खाताना एखादी लसणाची कुडी आली तरी पण आपण खाऊ शकतोय, चांगलं लागतात बघा ते आपण खाताना. एक अर्धी वाटी जिरं घेतल्यात, हे पण ह्याच्यावर टाकायचं. मगाशी हिंग तळून घेतला होता, थोडा वर टाकाय ठेवलाय बरणीच्या तोंडाला आणि थोडासा बारीक करून घेतला, हे पण ह्याच्यावर पसरायचं. तेल मी फक्त अर्धा किलो घेतले, किती कमी तेल घेतलंय बघा. निम्म ह्यात घालायचं, निम्म नंतर घालायला ठेवायचं. हे मिक्स करून घ्यायचं. लोणच्याला अजिबात पाण्याचा हात सुद्धा लावायचा नाही, कुठं सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर लोणचं खराब झालं समजा. असं व्यवस्थित प्रमाण केलं, व्यवस्थित घातलं का नाही दोन तीन वर्ष लोणचं खराब होत नाही. मगाशी मी अर्धा किलो घातलं होतं, आता आणि राहिलेलं हे अर्धा किलो घालायचं. त्याशिवाय लोणचं राहत नाही म्हणून मिठाचा वापर जास्त करायचा. तुम्हाला वाटेल काकून लई मीठ घातलंय, तर तसं नाही, मीठ अजिबात नंतर मुरलं का नाही लोणचं मीठ लागतच नाही. हे बघा, ही मिठानं असं वलसरपणा येतो या, आहे का. कमी तेलातलं लोणचं, जास्त तेल नाही काय नाही, जास्त मसाला नाही काय नाही. आता आपण बा विकत लोणचं आणलं तर टोपण काढल्या काढल्या लोणच्याच्या वर एवढा तेलाचा थर असतोय, म्हणून तुम्ही का नाही घरचा आंबा असून द्या किंवा विकत बाजारातनं एक किलो का आंबा असणार घेऊन या. बाजारचं लोणचं फोडी कशा बिळबिळ असतात आणि आपण घरचं लोणचं घातलं की घट्ट फोडी राहत्यात, तेल जास्त नसते काय नाही. आणि किती पण खावा, सकाळचे एक दोन फोडी खावा, दोन तीन खावा, घरच्याला मोजमाप नसते. तसं विकत आणलं की एवढं आणलंय ते संपतंय काय, जास्त खायचं नाही असं आपण टिकवून खातोय, पर घरच्या कुठल्याच ह्याला मोजमाप नसते.
बघा, एक किलो आंब तुम्ही विकत आणून घाला, घरचं जर आंब नसलं. हे बघितलं का कसं लोणचं घातलंय, जास्त तेल नाही, जास्त मसाला नाही, काय नाही. हे जुन्या पद्धतीचं ह्याला लोणचं म्हणायचं. मडकं घेतलंय मी, नवीनच घेतलंय हे. तर आता ह्याच्यात हे लोणचं भरून ठेवायचं. तर भरायच्या अगोदर का नाही थोडं खाली का नाही थोडंसं मीठ टाकायचं असं चौबाजूनं ह्याच्या. लय टाकायचं नाही, थोडं टाकायचं. मिठाचा थर एक द्यायचा. आता ही ह्याच्यात भरायचं. असं सप्पई सारखं करून घ्यायचं. आता हे आपण हिंग थोडा तळून घेतला होता का नाही, ते ह्याच्यावर खडं ठेवायचं. हे काय, आणि थोडंसं वरण मीठ घालायचं ह्याच्या, आणि एक पळीभरच तेल ह्याच्या वरनं घालायचं. राहिलेल्या फोडी ह्या काचेच्या भरणीत भरायच्या. गेल्या वर्षी अशा तीन बरण्या भरल्या होत्या, तिन्ही पण संपल्या बरण्या. तीन बरण्यात गेल्या वर्षी लोणचं भरलं होतं. आणि व्हिडिओ बघितल्या बघितल्या सगळ्या पाहुण्यांचं फोन आला, आम्हानी पण द्या. सगळ्यासनी दोन बरण्या वाटल्या आणि एक बरण्या आमच्यासाठी ठेवली, ती पण आता संपली. एक एक मला विचारतंय की काकू लोणचं घातलं की लोणच्याला वरण भुरा येतो या, तर काय येतोय भुरा? म्हणून ह्याच्या लोणचं पूर्ण घातलं का नाही आपण बरणीत भरलं की तोंडाला वरण मीठ घालायचं असं बरणीच्या, आणि हिंगाचं खडं ठेवायचं, म्हणजे भुरा येत नाही. हे करून बघा. भुरा काय येतोय, बाहेरची हवा लागते त्याला, किंवा असं तोंडाला फोडी जरा असं उघड्या म्हणा या असलं की त्यामुळे ते भुरा येतोय. असं मीठ तुम्ही त्याच्या तोंडाला टाकून ठेवा, अजिबात भुरा येत नाही लोणचं. म्हणून असं तोंडाला का नाही फोडीवर मीठ टाकायचं आणि हे हिंगाचं खडं ठेवायचं असं. आता एक पळी ह्याच्यावर तेल ओतायचं. हो म्हणून तेल ह्याच्यात घातलं का नाही, नुसतं तेलात लोणचं बीळ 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 होतंय. ओरिजिनल ते असं लोणच्याची चव लागतच नाही. तेल खातोय का लोणचं खातोय हे पण काय कळत नाही. म्हणून कधी पण बघा असं घालायचं. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे असलं तर का नाही फक्त चटणी मिठाचा बुक्का मिळतो या, ती त्याच्यात कालिवला तरी पण चालतंय, तिखट होतंय. फक्त तेलाचा वापर कमी करा. आता पंधरा दिवसानं हे लोणचं मुरतं या. पंधरा दिवसानं लोणचं काढला का नाही, गरम गरम भाकरी असून दे, चपाती असून दे, एक फोड काढला की एक भाकरी किंवा चपाती खाते, त्याच्याबरोबर भाजीची सुद्धा गरज पडत नाही. एवढी ही लोणची चवीला लागते ती. आता व्यवस्थित ह्याचं का नाही झाकून घ्यायचं, टोपण लावायचं.
ह्याच्यावर पण टोपण ठेवायचं आणि ह्याचं तोंड कापडानं बांधायचं. की ह्याच्यावर कापड घालायचं असं आणि ह्याचं तोंड गच्च बांधायचं, म्हणजे आत माशी किंवा बाकीचं काय किडा मुंगी जायचं भीती नसते. आता हे चार दिवस असंच झाकून ठेवायचं. चार दिवसानं काढायचं, परातीत वतायचं आणि परत ह्याच्यात भरायचं सगळं, परत मीठ घालायचं नाही. आणि परत मग का नाही पंधरा दिवसानं मुरतंय, खायला घेतलं तर चालतंय. आता ज्यावेळेला तुम्ही लोणचं खायला काढताय त्यावेळेला ओल्या हातानं चमचा ओला पळी असं अजिबात ओलं काय चम लोणच्याला लावून द्यायचं नाही. नाही जरा वल्लपणा लागला की त्याला बुरशी येत्या आणि ती लोणचं खराब होतंय. अशा पद्धतीनं माझ्या जर तुम्ही लोणचं घातलं असा तर दोन दोन वर्ष लोणचं खराब होत नाही. आणि फोडी एवढ्या घट्ट येतात का नाही, अजिबात बिलबिलीत फोडी होत नाही, दोन दोन वर्ष लोणचं खराब होत. आणि जेवढं लोणचं मुरल जास्त दिवस तेवढं लोणचं चवीला चांगलं लागतंय. त्यामुळं का नाही तुम्ही एक किलो का आंबा असना, आंबा आणून तुम्ही घरीच असं लोणचं घाला. ह्याला हे काय अवघड नाही, काय नाही घालायचं, साधं सोपं आहे. आपण भाजीच्या वेळात एवढ्यात लोणचं होतंय घाला.